अमरावती ब्रेकिंग. जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेला आग, ग्राहकात माजली खळबळ. आगीचे कारण अज्ञात. अग्निशमन दलाने मिळवले आगीवर नियंत्रण, रोकडसह कागदपत्र जळून खाक. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेच्या अमरावती रोडवरील शाखेला भीषण आग लागली आहे. त्यात बँकेत असलेल्या रोकडसह अन्य कागदपत्रे जळून खाक झाली आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट झाले नाही. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे बोलल्या जात आहे. बँकेला आग लागल्याचे पाहून कामासाठी आलेल्या ग्राहकात धावपळ माजली होती. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी चांदूर रेल्वे येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. पण आगीचे उग्र रूप पाहता अमरावती तिवसा येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. आगीची माहिती मिळताच चांदूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे.